बऱ्याच वेळेला क्लायंट एकदम सिम्पल ड्रेस आहे तो शिवायला आणून देतं आणि त्यांची अपेक्षा असते की आपण काहीतरी सुंदर त्यांच्या ड्रेसवरती डिझाईन करून त्यांना तो शिवून द्यावा. साहजिक आहे, कारण आपण टेलर आहोत, त्यामुळे आपल्याकडेच त्या अपेक्षेने पाहणार की माझ्या ड्रेसला अजून सुंदर बनवण्याचं काम मात्र तुमचंच आहे, हा विश्वास त्यांचा आपल्यावरती असतो. सो तोच विश्वास आज आपण इथे कसा सार्थ केलेला आहे किंवा या सिम्पल ड्रेसला सुंदर बनवण्याचं काम आज आपण इथे केलेलं आहे. आणि स्लीव्ज आहे ते अगदी प्लेन आणि सिम्पल न करता थोडासा त्याला छानसा टच दिलेला आहे डिझाईनचा. सो ही स्लीव्ज आणि हा टॉप खूप सुंदर दिसतोय. या टॉपच्या डिझाईनला ही जी बाही डिझाईन आहे ती अतिशय सुरेख आणि उठून दिसतीये. सो आज आपण पाहणार आहोत की ड्रेस सिम्पल असेल तरीसुद्धा स्लीव्ज त्याच्या आपण सुंदर बनवू शकतो. आपल्या हातामध्ये जी कला आहे त्या कलेला चॅलेंज करून आज आपण सुंदर असा हा स्लीव्ज पॅटर्न तयार करणार आहोत. नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप साऱ्या ताईंची कमेंट सेक्शनला कमेंट्स असते की स्लीव्ज डिझाईन दाखवा किंवा सिम्पल ड्रेसवरती, सिम्पल ब्लाऊजवरती तुम्ही एखादी सुंदरशी स्लीव्ह डिझाईन तयार करू शकता का, तर आम्हालाही सांगा, आम्ही ती करू पाहतो. चला तर मग तुमच्याचसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर हा ड्रेस आहे, आता ड्रेस कटिंग फिटिंगचा व्हिडिओ तुम्हाला सविस्तर मी दाखवणारच आहे, पण आता या ड्रेसला मी ते बॉडी तयार करून घेतलेले आहे आणि स्लीव्ज आहे ती याची प्लेन आहे, म्हणजे बॅक पार्ट जो आहे त्याच्यातून प्लेन स्लीव्ज निघालेले आहे. तो इतका उठाव दिसत नाही किंवा त्याला इतका लुक येत नव्हता. मग म्हटलं काहीतरी आयडिया करू, कारण ड्रेसच्या टॉपला खाली बॉर्डर आहे बांधणीची रेड कलरची आणि वरती आपण काहीतरी मॅच त्याला करावं. मग आता इथे बघा पफ स्लीव्ज करायचं ठरलं होतं, तर 10 इंचाची स्लीव्ज आहे, 11 इंचाचं कटिंग केलेलं आहे आणि 3 इंच वरती एक्स्ट्राचं घेतलेलं आहे पफसाठी. 5 इंच दंडघेरा आहे, 1.5 इंच मार्जिन घेऊन इथे 6.5 इंच घेतलेला आहे. या पद्धतीने रेग्युलर स्लीव्ज कटिंग करतो त्याच पद्धतीने मार्किंग करून वरती 3 इंचाचा जो भाग घेतलेला आहे तो आपल्याला उंच घेऊन मार्किंग करून कट करायचा आहे. आणि ह्या काही फ्रंट साईडच्या फ्रंट पार्टच्या पट्ट्या राहिल्या होत्या, त्याच्यातून मला ही डिझाईन तयार करायची आहे. त्यासाठी 4 पट्ट्या 1.5-2 इंचाच्या पायपिंगसाठी घेतलेल्या आहेत रेड कलरच्या. तर आता हा सिम्पल जो कपडा आहे त्याचा लुक आपण कसा चेंज करणार आहोत हे तुम्हाला समोर पाहायला मिळणारच आहे. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण खूप सुंदर अशी डिझाईन मी तयार करून दाखवलेली आहे. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला लक्षात येणार नाही की इन डिटेल व्हिडिओमध्ये हा डिझाईन कसा आपण तयार केला. खूप सिम्पल आहे पण दिसायला इतकी उठून दिसते, सुंदर दिसते की पूर्ण ड्रेसचा किंवा त्या टॉपचा लुक चेंज करून टाकणारे आहे. तुम्ही तर सुरुवातीला पाहिलेलंच आहे. तरी ते मी काय केलेलं आहे, जी डिझायनर पट्टी घेतलेली आहे फ्रंट पार्ट जो आपल्या ड्रेसचा आहे त्याची, तर ती पट्टी मी ते 2.5-3 इंच घेतलेली आहे. त्या पट्टीला रेड कलरची पट्टी 2 इंच घेतली होती, तिला फोल्ड करून या पद्धतीने शिवून घेतलेला आहे 1.25 इंचावरती आणि पुन्हा तिला आतल्या साईडला पलटी करून अशी पायपिंग काढून घेतलेली आहे. आता एका साईडला पट्टीला पायपिंग झालेली आहे, दुसऱ्या पट्टीला सुद्धा इथे मी त्याच पद्धतीने पायपिंग करत आहे. व्हिडिओ अजिबात फास्ट फॉरवर्ड केलेलं नाही, कारण नवीन आपल्या ज्या काही ताई आहेत त्यांनासुद्धा या गोष्टी लक्षात याव्या यासाठी सविस्तर डिटेल सांगितलेल्या आहेत. आणि शिलाईचे हॅक्स मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, ज्या काही टिप्स आहेत, ज्या काही आयडिया आपण लावतो त्याने आपलं काम अजून सुंदर दिसतं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या आणि त्याच पद्धतीने स्टिचिंग केलं तर आपलं काम दिवसेंदिवस खरंच खूप फिनिशिंगनी आणि खूप छान उभरून येतं. आता इथे मी पायपिंग केल्यानंतर डबल टिप मारते, कारण आतल्या बाजूला जी पट्टी आहे मार्जिनची ती सुद्धा व्यवस्थित सेट व्हावी. आता जी पायपिंग आपण केलेली आहे ती पायपिंगची बाजू वरच्या बाजूला घेतलेली आहे आणि स्लीव्जवरती सरळ ही पट्टी ठेवलेली आहे ड्रेस डिझाईनची. त्यानंतर दुसरी लाल पट्टी आहे ती सुद्धा इथे मी डबल करून याला पाव इंचावरती जोडून घेणार आहे. आता या ड्रेसच्या सलवारमधून दोनच पट्ट्या निघाल्या होत्या, कारण सलवारसुद्धा फुल होता, सो दोन पट्ट्या निघाल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये रेड कलरच्या अजून दोन पट्ट्या पैठणी साडीचा ब्लाऊज शिवला होता त्याच्या काढल्या होत्या, त्याचा थोडासा शिल्लक कपडा राहिला होता तर त्याच्या दोन स्ट्रीप या निघाल्या होत्या. सो मॅचिंग झालं म्हणून कंटिन्यू केलं, कारण डिझाईन म्हणजे काय हो, टेलर जे डिझाईन करतो आपण लोक जे डिझाईन्स करतात ते तुकड्यांमधूनच तयार होते की, म्हणजे तुकडे तुकडे जोडून आपण आपली क्रिएटिव्हिटी दाखवतो, तीच डिझाईन असते आणि समोरच्याला ती अतिशय आवडते. कारण माझ्याशी असं बराच वेळ झालेला आहे, एखादी गोष्ट ॲडजस्ट होत नाही म्हणून तिथे काहीतरी मी डोकं लावून क्रिएटिव्हिटी केलेली आहे, तर समोरच्या क्लायंटला ते इतकं आवडतं की नेक्स्ट टाईम त्या पुन्हा सेम डिझाईन करून द्या म्हणून दुसरा कपडा, ब्लाऊज किंवा ड्रेस घेऊन येतात. अशा बऱ्याच गोष्टी आपल्याशी गमतीशीर घडत असतात, कारण आपल्याला माहीत असतं टेलरिंग म्हणजे सोपं नाही, कारण आहे तो प्लेन कपडा ॲडजस्टमेंट करून कटिंग करून मेजरमेंटप्रमाणे डिझाईनमध्ये उतरवायचा आणि तो व्यवस्थित त्यांना बसला पाहिजे, फिटिंग परफेक्ट आलं पाहिजे. शिवाय या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सुद्धा त्यांचं मन सॅटिस्फाईड झालं पाहिजे की डिझाईन सुंदर आहे, शिलाई सुंदर आहे, फिनिशिंग त्याहून सुंदर आहे. ह्या सगळ्या गोष्टींची सांगड फक्त टेलरलाच जमते बरं का. आणि या गोष्टी करणं म्हणजे अगदी चॅलेंजिंग जॉब असतो बरं. आणि हा जॉब साकारताना आपली आवड कितपत आहे त्याच्यामध्ये हे खूप महत्त्वाचं असतं, कारण जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी आवडीने करता तेव्हा त्या खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह बनतात. तयार झाल्यानंतर तुमच्याही मनाचे समाधान होतं की मी ही गोष्ट खरंच कॉन्फिडंटली आत्मविश्वासाने कंप्लीट केलेली आहे. सो तुम्ही अशा गोष्टी ज्या आहेत चॅलेंज स्वीकारून सुंदर सुंदर गोष्टी तयार करत जा. इथे बघा डिझाईन तयार करून झालेली आहे आणि अतिशय सुंदर अशी ही आपण जी काही डिझायनर पट्टीला पायपिंगची आयडिया लावलेली आहे ती सुंदर उठून दिसत आहे. ॲक्च्युली क्लायंटने मला पफ स्लीव्ज करा सांगितलं होतं, पण पफ स्लीव्जला पुढे काही डिझाईन वगैरे करा हे काही त्यांनी सांगितलं नव्हतं. जेव्हा मी हे कटिंग केलं तर मला फारच थोडा प्लेन वाटला हा स्लीव्हचा पॅटर्न. मग म्हटलं काहीतरी ह्याला थोडासा लुक द्यायला हवा, त्यासाठी कटिंग झाल्यानंतर फ्रंट साईडचा हा तुकडा राहिला होता, दोन स्ट्रीप राहिल्या होत्या, त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून ही पायपिंगची आयडिया इथे लावली आणि ती खूप सुंदर दिसत आहे, सुंदर झालेली आहे. आणि आता आपण स्लीव्ज अटॅच करताना वरती जो पफ आहे तो अटॅच करणार आहे. तर सेंटरपासून अलीकडे आणि सेंटरपासून पलीकडे अशा आपल्याला 8-10 8-10 बारीक चुनी घ्यायच्या आहे. पाव इंच किंवा पाव इंचापेक्षा कमी म्हटला तरी चालेल, कारण जेवढ्या बारीक चुन्या घालू तितका छान सुंदर पफ आपल्याला इथं मिळतो. सो जास्त मोठ्या मोठ्या चुन्या किंवा प्लेट्स न घालता अगदी नाजूकपणे पाव पाव इंचाच्या 8-10 8-10 प्लेट आपल्याला इथे घालायच्या आहेत. 3 ते 3.5 इंचाच्या हाईटला आपल्याला या चुन्या इतक्या परफेक्शनमध्ये येतात. लागलीच डबल टिप मारून घेते आणि तयार झालेला पफ तुम्हाला इथे दाखवते. अतिशय सुंदर असा हा पफ तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि फ्रंट साईडला गळ्याला सुद्धा बांधणीची रेड पट्टी आहे आणि त्याला गोल्डन लेस आहे आणि आपल्या बॉटम घेरला सुद्धा सुंदर अशी रेड पट्टी आहे. तर या पफ स्लीव्जला विथ पायपिंग डिझायनर पट्टी खूप सुंदर दिसते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण टेलर काम करताना आपल्या लक्षात जेव्हा येतात तेव्हा समोरचा क्लायंटसुद्धा खूप खुश होतं आणि आपल्या कामाची दाद द्यायला त्यांना पर्याय नसतो, कारण इतकं सुंदर काम तुम्ही करून दिलात तर खरंच तुम्हाला क्लायंट वाढतात, शेवटी बिझनेस वाढतो आणि आपला बिझनेस वाढवायचा आहे म्हणजे आपल्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, कारण कोणतंही काम करताना कष्टाला पर्याय नसतो. सो याच पद्धतीने दुसऱ्या साईडची स्लीव्ज आहे ती सुद्धा मी इथे अटॅच करत आहे. तुम्हाला इथे बारीक बारीक चून घालायचे आहे आणि तुम्हाला अंदाज सांगते 8 ते 10 चून इथे येतात. तर आपल्याला चून घालताना मशीनच्या समोरचा जो पार्ट आहे त्याची चून आपल्या साईडला सेंटरला घ्यायची आहे आणि पुन्हा बॅक साईडचा पार्ट आहे आपल्या बाजूला त्याची सुद्धा चून अपोजिट साईडला सेंटरला आली पाहिजे. म्हणजे दोन्हीही चूनचे फ्रंट पार्ट आहेत ते किंवा तोंड आहे ते एकमेकांच्या समोरासमोर आलं पाहिजे, तेव्हा त्याचा पफ सुंदर दिसतो, घातल्यानंतर त्याचा लुक आहे तो छान उठून दिसतो. या साईडचा पफ सुद्धा तयार झालेला आहे आणि खूप सुंदर पटकन होणारी ही डिझाईन आहे. म्हटलं चला एखाद्या ताईला ही डिझाईन करावीशी वाटत असेल आणि त्यांना जर ती जमत नसेल परफेक्ट तर आपला व्हिडिओ पाहून नक्कीच त्यांना ही डिझाईन करता येईल, म्हणून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. सो आता इथे फायनल लुक तुम्हाला दाखवतीये. तयार झाल्यानंतर टॉपला फिटिंग करून घेतलं, व्यवस्थित ओव्हरलॉक वगैरे करून घेतलं आणि हा टॉप आता इथे रेडी झालेला आहे क्लायंटला देण्यासाठी. सो छोटीशी गोष्ट आहे, अगदी छोटी पायपिंग आणि एका पट्टीची ही कमाल आहे. 4 रेड पट्टी आणि 2 डिझायनर फ्रंट साईडची पट्टी याची ही कमाल आहे. अतिशय सुंदर असा हा टॉपचा लुक झालेला आहे. फक्त प्लेन कपड्यामध्ये पफ केला असता तर इतका उठून दिसला नसता जितका की आत्ता ह्या बॉटमच्या स्लीव डिझाईनमुळे दिसत आहे. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजे Stitch_with_Saritaला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून इतर सगळ्या ताईंना ह्या गोष्टींची कल्पना येईल आणि त्यासुद्धा छान छान गोष्टी शिवू शकतात, नवीन नवीन ऑर्डर्स घेऊ शकतात. कारण खूप साऱ्या ताई आपल्या ग्रामीण एरियातल्या आहेत, त्यासुद्धा मला कमेंट करत असतात. सो त्यांना या गोष्टी लक्षात याव्या, चार पैसे त्यांनाही मिळावे हीच अपेक्षा असते. जसं मी म्हणाले तसा हा टॉपचा बॉटम आहे, सलवार शिवलेले आहे आणि सलवारसुद्धा घेरदार छान शिवलेले आहे. सो टॉपवरती पायपिंग आणि ही बॉटम पट्टी छान वाटतीये. पुन्हा भेटू, बाय.